नमस्कार मित्रांनो, आज एकोणतीस may महाराष्ट्रात आजही जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस दुपारनंतर पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पाऊस आज होऊ शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरात ओडिशा किनारपट्टीलगत एक हवेचा कमी दाब निर्माण झालेला आहे. हा कमी दाब उत्तर दिशेकडे सरकत आहे. सरकत जात असताना ही तीव्रता आणखी वाढत गेलेली आहे आणि ठळक कमी दाबाचे क्षेत्र या बांगलादेश आणि बांगलादेशच्या आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे किनारपट्टीजवळ. आज महाराष्ट्रात काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील बघायला मिळू शकते, तर काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज सकाळपासूनच आहे. त्यामध्ये कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. संपूर्णपणे ढगाळ वातावरणाची शक्यता. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील, नाशिक शहराच्या काही परिसरामध्ये आणि पश्चिम भागामध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. सूर्यदर्शन अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच इकडे लातूर, धाराशिवच्या काही परिसरामध्ये होऊ शकते, तरी पण बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे सकाळपासूनच. तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण, मुंबई तसेच रत्नागिरी, गोरेगाव, चिपळूण या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आज पाऊस जरी सर्वदूर नसला तरी पण भाग बदलत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील ठिकठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर तसेच अहिल्यानगर, अहिल्यानगरचा दक्षिण भाग तसेच इकडं बार्शी, पेठ, जामखेड, करमाळा, काही लातूरचा, काही धाराशिवचा भाग आहे, या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. दुपारनंतर मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील. फक्त काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर काही ठिकाणी जास्त राहील. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या कापसी कांकेरच्या दक्षिण परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस देखील सर्वदूर नाही आहे, ठिकठिकाणी पावसाची शक्यता.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. आज पावसाचा सर्वाधिक जोर जो राहणार आहे आपण स्क्रीनवर बघू शकता. चंद्रपूर, गडचिरोली तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर सोलापूर आणि आसपासचा परिसर तसेच अहिल्यानगरचा दक्षिण भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी पाऊस आहे, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये देखील रात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाची हजेरी लागेल. वाशिम, लोणार, चिखली तसेच इकडं अकोला, अकोल्याचा दक्षिण भाग या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.